sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वाहन चालक मालक संघटना कार्यक्षेत्र भारत यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई - गोवा महामार्गावर मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालक मालक सभासदांनी अचानक भाडेवाढ व्हावी यासाठी संप पुकारला. मागील दहा ते पंधरा वर्षात भाडेवाढ झालेली नसून अनेक वेळा ट्रान्सपोर्ट मालकांना भाडेवाढीसंदर्भात विनवण्या करून देखील कोणताही परिणाम झालेला दिसत नाही. उलट भाडेवाढ वगळता ट्रान्सपोर्टवाल्यांचे तसेच मधील ब्रोकर असणाऱ्यांचे कमिशन वाढले. यामुळे sindhudurg तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील वाहन चालक मालकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. घर खर्च चालवणे तसेच गाड्यांचे हप्ते भरणे हे देखील आव्हान आता या वाहन मालकासमोर आहे.
चालक मालक सामाजिक संघटना कार्यक्षेत्र भारत, मी sindhudurg जिल्हाध्यक्ष कृष्णा बाळासाहेब अंकारे. आज या ठिकाणी आम्ही वाशीमध्ये सर्वजण जमलो आहोत. आज तीन दिवस झाले आमच्या सर्व गाडीवाल्यांनी स्ट्राईक केला असून हा स्ट्राईक भाडेवाढी संदर्भात केला केला आहे. गेले काही वर कित्येक वर्ष झाले, म्हणजे मला वाटते जवळपास दहा वर्ष भाडेवाढ झालेली नाहीये. ती भाडेवाढ व्हायला पाहिजे होती त्या त्याप्रमाणे झालेली नाहीये. आणि जो दहा वर्षापासून रेट सुरू होता तोच रेट सुरू आहे. डिझेलचे दर मात्र वाढले पण भाडेवाढ काही झालेली नाहीये. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व ट्रान्सपोर्टवाल्यांना निवेदन दिले असून त्या त्या निवेदनाचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा असं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर ही ही भाडेवाढ त्यांनी करावी. कारण कसं आहे माहिती आहे, कोणत्याही गाडीवाल्यांना राजकीय सपोर्ट किंवा कुठल्याही आणि अजून कोणत्याही व्यक्तीचा त्याला सपोर्ट नसतो आणि त्या सपोर्ट नसल्यामुळे आमच्या सर्व गाडीवाल्यांवरती भाडेवाढ न झाल्यामुळे गाडीचे हप्ते कुठून भरावे, घर खर्च कसा चालवावा, गाडीचा मेंटेनन्स कसा कसा काढावा आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून अक्षरशः ती गाडी एक लेवलला जाऊन एकतर बँकवाला ओढून नेतो किंवा किंवा तो गाडीवाला आत्महत्या करतो, अशी वेळ आज गाडीवाल्यांवरती आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तर आज तीन दिवस झाले आम्ही मुंबई मुंबईमध्ये स्ट्राईक करतो आहोत वाशीमध्ये. आणि ह्या सर्व गोष्टीचा संपूर्ण ट्रान्सपोर्टवाल्यांना आम्ही निवेदन दिले असून त्यांनी ह्या गोष्टीचा अतिशय गांभीर्याने विचार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सुरुवात. मागील अनेक वर्षापासून भाडेवाढीसाठी आम्ही संघर्ष केला.
बरेच दिवस झाले आज मुंबई गोवा रत्नागिरी साईडला ज्या चारशे आमच्या चारशेपेक्षा अधिक गाड्या या रो रोडवर चालतात. जे काय आज आहे ते गाडीवर आहे. प्रत्येक कुटुंब, प्रत्येक ड्रायव्हरचं, प्रत्येक गाडी मालकाचं जे काय काय आताचे उदरनिर्वाह आहे गाडी गाडीवर चाललेलं आहे. गे- अनेक वर्ष, कित्येक वर्ष गाडी वा- भाडे वाढवत नाही आहे. त्यासाठी आम्ही आज मुंबई गोवा रोडवर फक्त गाडीवाल्यांना समज देतो आहे. भाडेवाढ भाडेवाढसाठी आम्ही का- प्रत्येक गाडीवाल्याला आम्ही समज देत आहोत. आम्ही आमचं ट्रान्सपोर्टवाल्यांना एकच ग- आव्हान आहे, लवकरात लवकर भाडे वाढवावी आणि ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे, लवकरात लवकर तुम्ही भाडेवाढ करा आणि जास्तीत जास्त गाडीवाल्यांना फायदा होऊन दे, ही आमची एक त्यांच्याकडे विनंती आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.